बाया बघ जरा लिंब तोडायला.
हाय का तुमच्या लिंबुनीला लिंब तरी राहिलेत का? काय तोडायचं?
अगं जेव्हा माल नसतो तेव्हाच बाजार असतो. जी चार पाडलेत ना खाली, दोन बाया घेऊन गोळा कर सगळं, जाऊ दे बाजारात, निघते तेवढंच पैसे.
बघते उद्या आता काय होतंय ते.
उद्या बघते न परवा बघते.
अहो मग आता दुसऱ्यांच्या इथं गेल्या आता तिथून आणू का हाताला धरून?
अग नाही तर एक काम कर सरळ, आता घरी जा, टोपली आण आणि ते पोरीला बी घेऊन ये आणि सरळ सगळी आपण घरच्या घरीच लिंब गोळा करू.
काय?
तेवढंच उभं मजुरी वाचन आणि आपल्याला परवडन.
हा मग हे परवडते. मग तिला बोलून आणते, आली असेल ती आता, नाहीतरी कॉलेजवरून मग बारा वाजून गेले ना आता.
अगं आज रविवारी, तिला बी सुट्टी, बोलून घे कामाला सरळ.
अहो तिचं कसलं ते एक्स्ट्रा क्लास आहे म्हणती ती.
अरे कशाचा एक्स्ट्रा फेक्स्ट्रा क्लास घेता म्हणावं, हाय ते शिकायचं. कुठं चालली तू?
कॉलेज कॉलेजला जाते ना,
कॉलेजला रविवारच?
एक्स्ट्रा क्लास आहे.
घ्या बोला ना आता.
बोला ना काय, पोरगी शिकते तर शिकून द्यायला नको का तिला? हा एवढी तिला का आपण कॉलेजला टाकली, खर्च करतोय आणि जास्त शिकायची म्हणती तर तू लगेच म्हणते आता नका पाठवू.
अहो काय दोन्ही कोण बोलता तुम्ही? आता म्हणत होते तिला लिंब गोळा करायला बोलून घे.
लिंब गोळा करायला तिचं वय आहे का आता काम करायचं? अरे एवढ्या लहान वयात कामाला आलं, वाढ फुटती पोरांची.
धन्य तुमच्या पुढं.
बाबा फी पाहिजे होते पाचशे.
किती
ए आता मागच्या आठवड्यात नेले होते ना तू हजार रुपये?
शिक्षण शिक्षण महाग झालंय, खर्च आहे, पोरांना याय जायला लागत्यात, फी भरायला लागतात, तुला कळतं काय?
अगं परत लागते.
आपलं शिकलंय उगं नववी नापासन सांगतंय पोरांना.
अहो नववी नापास बी पण फुकट शिकले ना, हे असे पैसे नाही ना गेले आठवड्याला हजार आणि पाचशे.
अहो तुमच्या बापानी कुठल्या कॉलेजमध्ये टाकलं होतं तुम्हाला? हा वांगाळवानी कॉलेज, पोरं कमी आणि कुत्री जास्त आहेत. हे घे पाचशे फीला आणि शंभर तुला राहू दे खायला.
नका माया
हा
Thank you बाबा. चल येऊ का?
ही अशीच आहे ना,
हा हा.
ही अशीच तुमच्या लाडाने वायाला जाईन, जरा दापा तिला.
अरे लाडाने ती नाही, तू वाया गेली, लिंब गळून पडली तरी तू अडाय नाही आली तू अजून.
अहो काय तुम्ही बोलता, तुमच्या पुढे ना डोकं आपटणंच लय मूर्खपणा आहे.
तू पैसे कशाला घेतलेत पप्पांकडून?
अगं अनिकेतचा बर्थडे नाही का आता?
आता त्याच्यासाठी पैसे घेतले का तू?
आता मग त्याला तर गिफ्ट द्यावंच लागेल ना, बर्थडे आहे त्याचा.
अगं घरची परिस्थिती तरी बघ. मम्मीचं तिथं काय चाललंय, बिचारी मम्मी दिवस रात्र रानात काम करतीये. पप्पांचं काय चाललंय?
अगं पण त्याला गिफ्ट द्यावं लागेल, परत तो रुसेल परत.
आता तू तेवढं पण समजून नाही घेत का? हे चुकीचं आहे ना तुझं. दहा वेळा सांगितलंय ना मी तुला.
चांगला नाहीये का तो?
नाही, अभ्यासाकडे फोकस कर ना. आणि त्या दिवशी क्लास बुडून कुठे गेलती तू?
अभ्यास त्यालाच भेटायला येत.
तुझ्या मम्मीचा फोन आलता मला, ती अजून घरी नाही आली. काय बोलायचं मग मी त्यांना?
आता मैत्रीण समजून घे की तू पण.
तुला कळत नाही का तू चुकीचं करते ना? प्रत्येक वेळेस मीच समजून घेऊ का? तू असले भंगार चाळे करणार?
मला काय भंगार जाळे वगैरे केलेलं असं म्हणू नको, मला माहिती आहे तू किती शहाणी आहे.
काय केलं मी?
बरं जाऊ दे, आता भांडणं होतात आपल्यात. केक खायचा असेल तर खा, मी बर्थडे सेलिब्रेट करायला जाणार आहे.
चल गंगा चल.
तू पुढेच थांबलाय.
हा थांबला ना.
शांत बस जरा तू.
मी काय बोललीच नाही.
Happy birthday.
Thank you. अरे किती वेळ लावला, किती वेळची वाट उभी बघत उभा राहिलो मी इथे.
आता घरच्यांची परमिशन काढून यायचं, रविवारचं यायचं म्हणल्यावर जरा लेटच होईल ना.
अरे पण बाळा किती वेळाची वाट यार, इतका वेळ टाइम लावतात का रे?
ते जाऊ दे. अं, डोळे बंद कर.
डोळे आता आणि की कशासाठी डोळे वगैरे काय?
कर की. तू शांत बस. हे धर.
हे काय आणखी आता?
आज काय आहे तुझं बर्थडे, मग गिफ्ट आहे हे धर.
हं. अरे याची काय गरज होती का पण?
धर ना आता आणलंय तर.
काय आणलं?
बघ उघडून.
Thank you, लय मस्त आहे.
Happy birthday.
Thank you.
मी तुमच्या दोघांसाठी एक सरप्राईज प्लॅन केलं.
काय?
मग आता तुम्ही काय केलं?
पहिल्यांदा हे तर सेलिब्रेट करा ना, मग ते कळेल तुम्हाला.
सेलिब्रेट तर करणार ना हे नाही.
हा.
लाज वाटत नाही का तुला? हा तास आहे का तुझा? हा तास चालू आहे ह्याच्यासाठी घरातली काम सोडली का? इकडे
अगं काय लाज तुला थोडीफार जनाची नाही तर मनाची. तो बाप कष्ट करतोय ना वावरात किती दिवस रात्र, आणि हे दिवे लावते तू इकडे येऊन.
तुझी आई म्हणत होती हिला कामाला लावा सकाळी. मी म्हणलं पोरीचं वय बारीक आहे, तिला अजून शिकू दे. आणि तू इथं येऊन असले कुठे नाही करते का?
शिकून लय मोठं नाव मोठं करते तुमचं. बघा लाडाने वायाला गेली नाही बघा. सांगत होते तरी मी घरात बसून ठेवा हिला, पण नाही.
अरे जरा तरी लाज ठेवा माझी, बाहेर हिंडू का नको मी? आणि का रे कुठला आहे तू? हा
इथला तर शेजारच्या गावाचा.
शे- शेजारच्या गावातलं आहे. बापाची पेंड आहे का तुझ्या इथं? हा हे उद्योग करायला येतो का तू?
आमचं प्रेम आहे एकमेकांना.
प्रेम आहे तर घरी जा, आई बापाला सांग तुझ्या, हाडकं मोडून देईन गाड्यात तुझी. प्रेमी कधीपासून प्रेम आहे रे तुमचं? कधीपासून आहे?
पाच महिने झाले.
मी वीस वर्ष झालं तिला प्रेम करतोय, माझी पोरगी आहे ती. आणि काय ग, बापाचं आईचं प्रेम दिसत नाही का रे तुम्हाला? आजी असतात, आजोबा असतात, हे असलंच प्रेम तुमचं भांगार. हे काय आहे? हा
शर्ट.
कोण दिलंय? कोण दिलंय? ह्याच्यासाठी पैसे पाहिजे होते का तुला?
ही तुझी क्लासची फी भरायची होती का तुला? हा
चुका तुमच्या नाही, चुका आमच्या आहेत रे. आंधळ प्रेम करतो आम्ही तुमच्यावर, विश्वास ठेवतो की आमची पोरगी आमचं कुठे नाव जाऊन द्यायची नाही. जानाची नाही मनाची लाज बाळग थोडीफार. लाज बीज का आहे का नाही? का सगळी इकून खाल्ली?
काय करावं आणि काय नाही ह्यांच्यासाठी. अरे पोटाला चिमटा काढून तुला शिकवतोय आम्ही. ती आई बोंबलू बोंबलू मेली, हिला कशाला तुम्ही एवढे पैसे घालवताय, कशाला शिकवताय? पण माझा विश्वास तुझ्यावर, पोरगी काहीतरी चांगलं करेन. हे दिवस दाखवले का तुम्हाला?
लय चांगलं केलं हिनी, है का नाही?
तर घरातलं बोलव कोणतरी.
घरचे नको.
का का
कळू दे ना तुझ्या घरच्यांना काय दिवे लावतोय तू पण.
लाज वाटते काय तुला? हा, आणि हिच हिचं उद्या गावभर झालं, हिची लाज आबरू राहीन का काय? अरे थुतार तोंडिया, जरा अभ्यास कर, शिक, घरच्यांचं काय विचार कर. का लागला पोरी फिरवाय कॉलेज? कॉलेज कशासाठी असतं रे तुमचं? शिकायला असतं का पोरी फिरवाय असतं? कॉलेजला गेलं की ह्यांच्या डोक्यात तेच नुसतं. अरे त्याला काय नावं ठेवायची, आपलंच ह्यापासनं बावळट निघलं ना. आता काय, आता जाऊ दे ना आमचं नाव अख्खं गावात, म्हणू दे लोकांनी काय बी. तुमच्या ना प्रेम करणं, पोरांना जीव लावणं चुकीचं झालंय. आता तुम्हाला धाकात ठेवाय पाहिजे आणि कॉलेज बिलेज सगळं बंद करून टाकलं पाहिजे, मग आकली येतील तुम्हाला.
काय झालं काका? करा अनिकेत, काय झालं?
काही नाही.
तू वळतो याला.
हा आमच्या गावातलाच आहे, शेजारी राहतो.
अरे त्याला सांग नीट समजून काय उद्योग करतोय, घरचे बोलव त्याच्या आधी इथं.
घरचे नको.
काय काय झालं ते सांगा की.
का? अरे काय यांचं काय चाललंय कॉलेजच्या नावाखाली, भेटा त्यात काय गिफ्ट बिफ्ट घेत्यात. आणि हे अरे सांगायची लाज वाटते का मला? सांगते फी भराय पैसे पाहिजेत आणि असली कपडे घेऊन आली याला.
अरे तुला लाजच वाटते का नाही? एवढं वय झालंय का तुझं? ती करायला ती करायला जरा ही काय काय जाऊन दे, काय नका म्हणू त्याला, मी सांगतो त्याला समजून. अजिबात घरची फिरची नका बोलू, परत काय प्रॉब्लेम होणार ही जबाबदारी माझी.
कळू दे ना घरच्यांना बी पोरग काय उद्योग करतोय घरातलं.
नको जाऊन दे, मोकरम घरी गेला परत कुठं ना वाढत वाढत जाईन. आपलं झालं गेलं मग बघतो मी त्याकडे काय आहे ती.
चालतंय, दे हाकून त्याला. हा
काय झालं?
ते ऋषी बाबा याचा येऊ.
होय, काय झालं?
काय नाही काय नाही.
काय झालं तवा? हे काय पोरगीन ही गिफ्ट बिफ्ट घेऊन येते.
ही नखर करा येतो काय तू? होय, हा ही नखर करा येतो तू?
सांगा त्याला जरा समजून.
काय काय ऐकतोय?
कुठे काय?
कुठे काय कुठे काय म्हणजे? हा काय
इकडे ये, किती ये.
एवढं करून सुद्धा त्याला लाज वाटत नाही. तुमच्या घरच्यांनी आई बापांनी हे शिकवलंय का याला? हा
हीच ऐकायचं राहिलं होतं आता फक्त.
अहो गावात कळालं लोक शेण घालते ना तोंडात आमच्या.
नाही नाही, तुमच्या इथं लाज आबरू आहे का नाही कोणाला? असलं कुठं ना करतात नुसती.
ऐक ऐक ऐक, त्यामुळे काय काय ऐकावं लागलं यांचं?
त्याच्यामुळे लाज आबरू निघायला लागली पार, ह्याच्यामुळे आपली लाज आबरू निघायला लागली.
हा
चांगल्या पोरी नादाला लावतोय हे तुम्हाला पोचता येत असेल तर पोसा नाही तर ना पुढच्या वेळी पोलिसांच्या दिनभर काय याला मी सांगून ठेवतोय, दिसलाच नाही पाहिजे इथं मला आजूबाजूला.
नाही हो, एवढी वेळेस मी माफी मागतो त्याच्या त्याच्या बाजूने.
बघे तुझ्यामुळे तुझ्या भावाला हातापाया पडायला लागते लोकांच्या. शिक जरा ह्याच्याकडनं काहीतरी. अरे तुम्ही तर चांगल्या घरातलं दिसताय राव, हे असलं कसलंय?
काय होय, जाऊ द्या, एवढी वेळेस मी माफी मागतो तुमची, परत नाही होणार असं.
त्याला समजून सांगा जरा नीट.
तू चल घरी, तुला दाखवतो काय असतं.
चालतं, येतो.
काय शिकवायची काय अजून लाडाची?
नीट शिक आता तरी. आणि हे ना ते फेकून तिकडे.